CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मौदा तालुक्यातील मोठी बातमी समोर येत आहे. काही नागरिकांनी अरोली पोलीस स्टेशन ठाणेदार यांना चिमुकल्याचा व्हिडिओ पाठवले व मेसेजेस केले, पण अरोली पोलीस कुंभकर्णी झोपेत. जनतेचे रक्षक सुद्धा दुर्लक्षच करीत असल्याचं स्थानिक नागरिकांकडून चर्चा. शिक्षक आहे की जल्लाद? मुलांना घडवणारा कसा असला पाहिजे? येणारं भविष्य आहे की काय? बाप बडा ना भैया, लेकिन सबसे बडा है रुपया. 100 रुपये दिले नाही म्हणून चिमुकल्याला कानाशिलात बेदम मारहाण केल्याची माहिती. चिमुकला कर्णबद्ध झाला तर नाही व व्हिडिओ सोशल मीडियावर होत आहे व्हायरल. प्रियदर्शनी प्राथमिक शाळा, खात, तालुका मौदा, जिल्हा नागपूर. मुख्याध्यापक पाटील यांनी आरिश दिनेश मांढरे, वर्ग दुसरा, याला वार्षिक स्नेह संमेलन गॅदरिंगचे पैसे का दिले नाही म्हणून ऑफिसमध्ये बोलावून मुलाला गालावर तसेच पाठीवर बेदम मारून घरी रडत जाऊ नको, नाहीतर पुन्हा मार खाशीन अशी धमकी देत चिमुकल्या मुलाला 100 रुपयांसाठी मारणे कितीपत योग्य आहे अशी चर्चा जनतेतून होत आहे. या शाळेची शहानिशा करून संबंधित कर्मचाऱ्यांवर कार्यवाही होईल का, जनता आतुरतेने वाट पाहत आहे. CT India News साठी प्रतिनिधी पूनम बोरकर, नागपूर.
टीचरनं मला मारलं.
कोण मारलं भैया?
पाटील टीचरनं.
कुठं नेऊन मारलं?
ऑफिसात.
का म्हणे?
पैसे आणलास का म्हणे.
कायचे?
100 रुपये.
कायचे 100 रुपये आणलास का म्हणे?
गॅदरिंगचे.
मग का म्हणलास तू ना?
मम्मी नाही देत आहे म्हणलं.
तर मग का म्हणे?
गालावर मारलं.
किती वेळ मारलं मग?
दोन तीन वेळा.
पुष्कळ मारलं? पुष्कळ मारलं? पुष्कळ मारलं? किती? पुष्कळ मारलं का तुले? ऑफिसात नेऊन मारलं?